वासांबे रसायनी मनसे विभागामार्फत मोहोपाडा आंबिवलीतर्फे तुंगारतन येथे घरकुलाचे उद्घाटन. मनसे वर्धापन दिनाचे औचित्य साधून वासांबे मोहोपाडा मनसे विभागामार्फत बांधण्यात येणाऱ्या घरकुल योजनेचे उद्घाटन आंबिवलीतर्फे तुंगारतन येथे सरपंच उमा मुंडे आणि संदीप मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दीपक कांबळे, मयुरा गोपाळे, माजी उपसरपंच दत्तात्रय खाणे, आत्माराम खाणे, वामन खाणे, रघुनाथ खाणे, पंढरीनाथ खाणे उपस्थित होते. पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष अभिजित घरत, विभाग अध्यक्ष विनोद शिंदे, अश्विनी गोपाळे, संदीप साळुंके, आमिर गोपाळे, राजेश गोपाळे, विजय गोपाळे, देविदास शिंदे, निर्मळ शर्मा, मनीष पाटील, चेतन गोपाळे, आदित्य गोपाळे, सुरेश मोरे, विशाल यादव, दीपक काळोखे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.